तर बिग बॉसच्या घरात आलेले आहेत पाहुणे. पाहुणे म्हणजे कोण? छोटी छोटी दोन बाळ. दोन टीम मध्ये या बाळांनी घातलंय पूर्णपणे धुडगूस. म्हणजे हा टास्क मला खूपच आवडला बिग बॉसचा. म्हणजे यात प्रॉपर स्ट्रॅटर्जी पण आखली जाईल आणि काय म्हणतात ना ते एकाबद्दल एकामेकांबद्दलचं बोलणं पण समजेल. म्हणजे हा टास्क कसा आहे की दोन टीम्स आहेत, टीम ए, टीम बी. अर्थातच बिग बॉसने ठरवूनच ठेवलेत की टीम ए काय निक्कीची गँग, team B D team B काय अंकिताची गँग. तर तशा दोन टीम आहेत ठराविक प्र- प्रमाणे आणि दोन डॉल्स आहेत बेबीच्या. तर दोन्ही टीमला एक एक डॉल सांभाळायची आहे, म्हणजे त्या बाळाची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. म्हणजे त्याचा लंगोट चेंज करणे, अं, त्याचा बेबी फूड खाणे. पण ह्याच्यात त्यांनी खूप सारे टर्न्स, ट्विस्ट आणि चॅलेंजेस लावले, ते पार करणं अं, खूप मुश्किल आहे. आणि हा मेन म्हणजे बीबी करन्सीचा टास्क आहे. ज्या टी जी टीम जिंकल त्याची ती बीबी करन्सी आणि त्यांनाच ते राशन किंवा जे ते विकत घेतील ते खायला मिळणार आहे. तर आपण येत्या पुढच्या भागात तर बघणारच आहोत ते आणखी काय त्या टास्कमध्ये करणार आहेत, काय स्ट्रॅटर्जी आखणार आहेत, काय खेळणार आहेत किंवा काय रूल्स ब्रेक करणार आहेत. तर सध्या आलेल्या प्रोमोनुसार तर असं स- दिसून येतं की बिग बॉस त्यांना बोलतो की हा खेळ भावनाचा होता, भावनांचा होता, मानवी भावनांचा होता. पण ते सोडून ते एक प्लेयर किंवा ते एक खिलाडी माइंडनेच खेळलेत. म्हणजे असं नाही की एकच टीम अंकिताची, अं, निक्कीची टीम असं नाही खेळलंय, पण अंकिताची पण ते एक अं, भावना किंवा आपला टास्क कंप्लीट करायचा ते सोडून ते दुसऱ्यांचा कसं बिघडवायचा ते मध्येच बघतायत. तर तुम्हाला काय वाटतं त्या लोकांनी कसं गेम खेळलं पाहिजे किंवा तुम्हाला काय बघायला आवडेल की ह्या ह्या स्ट्रॅटेजी ह्या ह्या लोकांनी आखल्या आखल्या किंवा असं असं त्या पद्धतीने तो गेम खेळला तर ते ती टीम किंवा ते टास्क ते कंप्लीट करू शकतात, ती टीम ती जिंकू शकते. तर तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.